हाय फ्रेंड्स, हे कोहळा आहे, याला छोटे छोटे काप करून घेतलेले आहे. आता आपण याची भाजी बनवणार आहे. छान कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. आता आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेऊ, सोबतच कोथिंबीर पण टाकून घेऊया. तुमच्याकडे कढीपत्ता वगैरे असेल तो पण टाकून घेऊ शकता. आता तेल अद्रक लसूण छान झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हळद टाकून घेऊया थोडीशी, थोडं लाल तिखट 1 चम्मचभर, 1 चम्मच मीठ पण टाकून घेऊया आणि सोबतच मसाला पण टाकून घेऊया. याला छान असं परतून घेऊया आणि त्याच्यानंतर मग एक छोटासा टमाटर टाकलेला आहे चिरून आणि छान याला मंद आचेवरती होऊ द्यायचे. थोडं झाकण ठेवून आणि छान असं मुरू द्यायचे याला. छान असं तेल वगैरे सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आहे ना डाळ कोहळा पण बनवू शकता. माझ्याकडे जास्त पब्लिक नाही होती, त्याच्यासाठी मी साधाच बनवत आहे. आता आपण याच्यामध्ये कोहळा टाकून घेऊया. छान असं मिक्स झालेलं आहे, बघू शकता. आणि आता आपण याला आहे ना मंद आचेवरतीच झाकण ठेवून शिजू देऊया. बीच बीचमध्ये हलवत राहायचं. मंद आचेवरतीच होऊ दिलेली आहे, बघू शकता. आणि बीच बीचमध्ये हलवत राहिलेलं आहे. तेल वगैरे खूप छान असं सुटलेलं आहे, पाणी वगैरे काही ॲड नाही केलेलं आहे. छान शिजून पण गेली आहे. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करून घेऊया. छान अशी कोथिंबीर टाकली आहे आणि फायनली आपली भाजी तयार आहे. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे आणि याच्यामध्ये जास्त साहित्य पण लागत नाही आणि लवकर शिजून पण जाते. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. एकदम छान अशी हॉटेल स्टाईल झालेली आहे, बघू शकता. सुगंध पण खूप छान असा येत आहे. नक्की कधीतरी ट्राय करून बघा. खूप छान अशी झालेली आहे. धन्यवाद.